नमस्कार like yes, आज संपूर्ण गोवा महाराष्ट्र कर्नाटका आणि बाहेरच्या राज्यातले अशी फेमस अशी दत्रोत्सव आणि आज आमचं श्री देव बोडगेश्वर वर्धापनधन तेत्तीस आणि फाल्याच्या एकवीण्णव जत्रोत्सव चालू जाता लागून सगळे गोमंतकां देवस्थानाच्या वतीन हांव तांकां सगळ्यांक शुभेच्छा देत या जत्रोत्सवाची खासियत म्हणजे हांगा हिंदू मुस्लीम क्रिश्चन अनेक भाविक ह्या दर्शनाक येतात आणि विकोप अजूनही अबाधित असा ही बोडेश्वरची कृपा असा आणि या जात्रेचे महत्व दिसान दीस वाढत असा आणि जवळजवळ लाखो भाविक ह्या दहा दिसांच्या हांगा आपली उपस्थिती लायता हांगा आपले गाळणे घालता हांगा आपले मागणे करतात दिसा त्यांची कामं झालेली असा टॅक्सीवाले नवीन टॅक्सी जर घेतली जे पहिली हा येतात आणि चावी गाडयेची चावी देवाच्या पायाकडे दोरता आणि त्या लागून वेगळो अनुभव पहिली सुरुवातीक पन्नास वर्सां पहिली वाट सुरू जे असले त्यांना मार्ग काम दाखवश्वर करतालो आणि असे जाणटे अनेक अनुभव त्यांच्या आणि ते त्या दृष्टीने सांगतात आणि त्या लागून आज हो दत्रोत्सव वातावरण संपूर्ण गोयंत चेंज झालेले असा आणि काल माडयेश्वर शाळार्थी जात्रा झाली एकतीस तारखेक आणि आज बोडगेश्वर वर्धापन दीस वाढदिस आज नवीन वर्ष सुरू जाता आमच्या ह्याच्या प्रमाणे जानेवारी हेच्या प्रमाणे आणि त्या आज एक वेगळे चैतन्य संपूर्ण गोय निर्माण झालेले असा संपूर्ण भावीक उत्साहित झालेले असा आणि फाल्या जत्रोत्सव सुरू जाता त्या अलट गर्दी ह्या जत्रोत्सवाक जातली यंदा थंडी बरी पडल्या पर आणि हे थंडीचा लोकांक हांगा जात्रेच्या निमित्तानं घेवंक मेळटलो तेन्ना हांव सगळ्या भाविकांनी विनंती आसा की तेंच्यांनी व्यवस्थित देवाचें दर्शन घेवचें द्यो कसलीच गडबड करचें न्हू शांततेन हंगाऊन देवा जे आपले किती आता तुमचे कारणे घालते आणि त्याचा प्रतिसाद शंभर टक्के मेळटला त्या दृष्टीने अनुभव हा आणि त्यान भावीक हा बॉम्बे असो ती चेडवा लग्न झालेली असा ती सुद्धा या जत्रेक मुतवून येतात जेणेकरून या देवाचा आशीर्वाद त्यांना मिळतो त्यांच्या संसार बरं चलतो असं अशा त्याकान संपूर्ण भाविका वेगळे वेगळे अनुभव या जत्रेच्या जो निमित्तान जोडेश्वरचे येलेले असा आणि त्यान भा ही जत्रा केनच चुक आज जमार येऊ मेळा ना दुसऱ्या अशी धा दीस ही जात्रा चलता त्याच्यानंतर आमची खोर्ची गाडेश्वराची जात्रा सुरू जाता आणि त्यान हांव सगळ्या भाविका माझी कळकळीची विनंती आह की, की शांततेन त्यांच्या दर्शन घेवचें आणि देवाचा आशीर्वाद घेवचो धन्यवाद